माझा आवाज येत असेल आणि स्क्रीन जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा, रिस्पॉन्स द्या तुमचे. स्क्रीन जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. हा, पटपट जॉईन व्हा. स्क्रीन व्यवस्थित दिसत असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. कोणाला काहीही अडचण असली तर प्रश्न विचारायचा. पाठवा पटापट, रिस्पॉन्स द्या. ओके, स्वराला जमलं समजा आता, नाही मेसेज पाठवता. बरं ठीक आहे, पाठवा पटापट कमेंटमध्ये आन्सर. ठीक आहे, ओके, नो प्रॉब्लेम. लक्ष द्या, असा एक प्रश्न आहे, four P plus twenty five minus P equal to P plus thirty five असा एक प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये विचारलेला आहे पी, की नेमकं पी ची किंमत असेल तरी किती. ठीक आहे, सर्वात पहिले बघा फोर पी आहे, इथं पण पी आहे आणि इथं पण पी आहे. ठीक आहे, किती पी आहे त्याच्यामध्ये? एकूण तीन पी आहे, बरोबर. आता करायचं काय, पी ची किंमत आपल्याला काढायची आहे, तर नेमकी पी ची किंमत काढायची कशी? सर्वात पहिले काय करायचं याच्यामध्ये, हा पी आणि हा पी या दोन्ही पी ला काय करायचं, जवळ जवळ घ्यायचं. ठीक आहे, म्हणजे कसं फोर पी त्यानंतर मायनस पी आहे, इकडेच घेऊन आलो आपण, बरोबरचा काही संबंध नाही आहे, बरोबर हा दुसऱ्या पलीकडे राहिला, आपण तिकडे पाठवलं असतं तर प्लस झालं असतं, परंतु या पी ला आपण काय करा जवळ जवळ घेतलं, बरोबर. प्लस ट्वेंटी फाईव्ह जसेच्या तसे, इक्वल टू जसंच्या तसं, आणि हा P plus thirty five as it is जसंच्या तसं. ठीक आहे, काय केलं आपण पहिल्या स्टेपमध्ये काहीच नाही केलं, मायनस पी ला फक्त या पीच्या जवळ आणलं. ओके, आता बघा याच्या समोर काहीच नाही, म्हणजे काय आहे, वन आहे, बरोबर. म्हणजे हा किती पी आहे तर एक पी आहे. आता बघा दोघांच्याही मधात मायनसचं चिन्ह आहे, बरोबर. एक फोर पी आहे, मग मायनस आहे, मग वन पी आहे. याचाच अर्थ काय आहे, फोर पी मधून वन पी काय केला आहे, मायनस केला आहे. फोर पी मधून वन पी जर मायनस केला तर किती उरतात मग, थ्री पी, बरोबर. चार पी आहेत, त्याच्यामधून एक पी कमी केला, किती पी उरले तर तीन पी उरले. प्लस जसंच्या तसं twenty five as it is जसेच्या तसे, इक्वल टू जसेच्या तसं, पी प्लस थर्टी फाईव्ह जसेच्या तसे. ठीक आहे, हे झाली पहिली स्टेप, हे झाली दुसरी स्टेप. काहीच नाही केलं. पहिल्या स्टेपमध्ये आपण पीला इकडे आणलं, दुसऱ्या स्टेपमध्ये काय केलं आपण, फोर पी मधून एक पी मायनस केला तर किती मिळाले, थ्री पी मिळाले. Twenty five as it is जसेच्या तसे, P plus thirty five as it is जसं की तसं आपण लिहिलं. ठीक आहे, आता काय करायचं, हा पी आहे बघा, याच्या समोर कोणतं चिन्ह नाही, म्हणजे कोणतं चिन्ह असेल तर प्लस असेल, बरोबर. आता या प्लसला काय करायचं, या प्लसला जर आपण बरोबरच्या इकडल्या बाजूकडे आणलं तर काय होणार, मायनस होणार, बरोबर. मग याला इकडे आणायचं, ठीक आहे, थ्री पी याला आपण इकडे आणत आहोत, ठीक आहे, मायनस पी इक्वल टू, आता इक्वल टू कशासाठी, याला आपण इकडे आणलं, यात आपण करत काय नेमकं की पी पी एका बाजूला घेत आहोत आणि संख्या संख्या दुसऱ्या बाजूला घेत आहोत, बरोबर. थ्री पी ऑलरेडी होता म्हणून आपण या पी ला याच्याकडे बोलावलं, प्लस पी होता बरोबरच्या इकडे आलं तर काय झाला, मायनस पी झाला. सेम तसं आता इकडे काय उरलं, पस्तीस उरले, बरोबर. आता हा प्लस ट्वेंटी फाईव्ह आहे, बरोबर. ज्याप्रमाणे प्लस पी ला आपण इकडे पाठवलं तर मायनस पी झाले, सेम तसंच प्लस ट्वेंटी फाईव्हला जर दुसऱ्या बाजूला पाठवलं तर काय होणार, मायनस ट्वेंटी फाईव्ह होणार, बरोबर. आता बघा हा पी आहे, यात वन पी आहे, बरोबर, ज्याच्यासमोर काहीच नाही म्हणजे वन आहे. थ्री पी मधून वन पी केला किती पी उरले आता, आता उरले आपल्याजवळ टू पी, बरोबर. इक्वल टूचं चिन्ह जसंच्या तसं पस्तीस आणि पंचवीस या दोघांच्या मधात मायनसचं चिन्ह आहे, वजाबाकीचं चिन्ह आहे, याचाच अर्थ दोघांमध्ये नेहमी काय होणार तर वजाबाकी होणार. मग थर्टी फाईव्ह मधून ट्वेंटी फाईव्ह वजा केले किती उरले तर दहा उरले, बरोबर. आता बघा गुणाकाराचा नियम काय सांगतोय, टू आणि पी जेव्हा एखादा अंक आणि अल्फाबेट हे या दोघांमध्ये जेव्हा हे दोघंही जेव्हा जोडले जातात अंक आणि अल्फाबेट, तर या दोघांच्या मधात नेहमी कोणतं चिन्ह असते तर गुणाकाराचं चिन्ह असते. आता हा गुणाकारामध्ये आहे म्हणजे याला जर आपण दुसऱ्या बाजूला पाठवलं तर कुठं जाईल तो भागाकारामध्ये जाईल. म्हणजे याला आपण कसं लिहू मग, पी इक्वल टू दहा भागेला दोन, बरोबर. आता पाहायचा दहा भागेला दोन याचा भागाकार करायचा. वरची संख्या आपण कुठं लिहितो नेहमी अंदर, खालची संख्या कुठं लिहितो तर बाहेर. मग भाग द्यायचा, बे पंच दहा, दहा मधून दहा गेले किती उरले तर झिरो, म्हणजे किती आला भागाकार आपला पाच, म्हणजे पी ची किंमत आली आपली पाच. मग याचाच अर्थ असा की four P plus twenty five minus P equal to P plus thirty five या इक्वेशन मध्ये पी ची किंमत किती असेल तर फाईव्ह असेल. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा.
द्या रिस्पॉन्स द्या पटापट, रिस्पॉन्स द्या पटापट. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा, रिस्पॉन्स द्या तुमचे. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. ठीक आहे, ओके, नो प्रॉब्लेम. याच्याच सारखा एक दुसरा प्रश्न बघा, तुम्हाला सॉल्व्ह करता येतं का तो. दुसरा प्रश्न तुम्हाला देतो. काय आहे? फोर पी आहे plus ninety four minus P equal to P plus one hundred and twenty four. ऑप्शनही देतो तुम्हाला. एक आहे बारा, दुसरा आहे पंधरा, तिसरा आहे अठरा आणि चौथा आहे नन. करा सॉल्व हा प्रश्न, पहा बरं तुम्हाला सॉल्व करता येते का तो. करा सॉल्व पटपट, कमेंटमध्ये आन्सर पाठवा, पाठवा कमेंटमध्ये आन्सर. बरोबर सॉल्व करा, कुठे चुकले बघा, करा सॉल्व, आरामशीर करा, वेळ घ्या थोडासा, घाई करू नका. अगदी साधा आणि सोपा प्रश्न आहे.
करा सॉल्व पटपटा. कृष्णा, आनंद, रोहिणी, शर्वरी पाठवा आन्सर, पाठवा पटपट आन्सर. ठीक आहे, बघा लक्ष द्या. एक वेळा डबल सांगतो काय आहे. काय म्हटलं होतं मी? फोर पी आहे, याच्याजवळ काय आणायचं? मायनस पीला आणायचं. ठीक आहे, फोर पी मायनस पी आणलं, प्लस नाईन्टी फोरला तिकडे लोटायचं, लोटून दिलं, इक्वल टू पी प्लस एकशे चोवीस जसेच्या तसे. ठीक आहे, आता काय करायचं आहे? दोघांमध्ये मायनस आहे म्हणजे मायनस, हा एक पी, पी आणि वन पी याचा अर्थ एकच होतो. फोर पी मधून वन पी गेला, किती उरले? थ्री पी उरले, प्लस नाईन्टी फोर जसेच्या तसे, equal to P plus one hundred and twenty four as it is जसेच्या तसे. ठीक आहे, आता बघा थ्री पी आहे, याच्यासमोर कोणतं चिन्ह नाही म्हणजे प्लसचं चिन्ह आहे. याला जर आपण बरोबरच्या इकडे आणलं तर काय होणार? हा प्लस पीचा मायनस पी होणार, बरोबर एकशे चोवीस प्लस नाईन्टी फोर आहे, प्लस नाईन्टी फोरला तिकडे पाठवलं काय होणार? मायनस नाईन्टी फोर होणार, पाठवलं नाईन्टी फोर. आता बघा दोघांमध्ये मायनसचं चिन्ह आहे, थ्री पी मधून मायनस पी गेला, किती उरले? टू पी उरले, इक्वल टू एकशे चोवीस मधून नाईन्टी फोर मायनस करायचे. ठीक आहे, एकशे चोवीस मधून चौऱ्याण्णव वजा करायचे, चार मधून चार गेले झिरो, बारातून नऊ गेले तीन. किती उरले? तीस उरले. आता दोन हा गुणाकारात आहे म्हणजे कुठं जाईन? भागाकारात, म्हणजे पी इक्वल टू तीस भागेला दोन. ठीक आहे, मग पी इक्वल टू तीसला दोन न भागायचं, किती येते उत्तर? पंधरा येते. म्हणजे पी ची किंमत किती येते तर पंधरा. आता पंधरा आहे का ऑप्शन मध्ये बघा. बघा पहिल्याच नंबरचं सॉरी दुसऱ्याच नंबरचं ऑप्शन काय आहे? पंधरा आहे. म्हणजेच की four P plus ninety four minus P equal to P plus one hundred and twenty four, याचं उत्तर काय असेल तर पंधरा. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. द्या रिस्पॉन्स द्या पटापट. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न सेम तसाच प्रश्न तुमच्यासाठी. ओके, प्रश्न आहे समजा की आता पी होतो, आता आपण पीच्या ठिकाणी दुसरा अल्फाबेट घेऊ. ठीक आहे, एम घेऊ. Six M plus eighty two minus three M equal to M plus one hundred and thirty two. Option देतो. ऑप्शन आहे पंचवीस, तीस, पस्तीस आणि चौदा. नन ऑफ दिस. करा हा प्रश्न सॉल्व. पी आहे, कोणता पण अल्फाबेट असू शकतो, पी नाही पी असू शकतो, झेड असू शकतो, एक्स पण असू शकतो, वाय असू शकतो. आपण एम घेतला, एम घेऊ. Six M plus eighty two minus three M equal to M plus one hundred and thirty two. ऑप्शनमध्ये पंचवीस, तीस, पस्तीस आणि नन ऑफ दिस. हा प्रश्न सॉल्व्ह करा आणि कमेंटमध्ये पाठवा.
करा सॉल्व पटपट, पाठवा कमेंटमध्ये आन्सर. ठीक आहे, लक्ष द्या काय होतं. सिक्स एम होते म्हणून सिक्स एम लिहिले. आता याला आपण इकडे आणूया. ठीक आहे, याला काय करू आपण इकडे आणू. काय होणार, minus three m plus eighty two equal to he step जशीच्या तशी m plus one hundred and thirty two. ठीक आहे, सिक्स एम मधून थ्री एम मायनस करायचे, किती उरले, थ्री एम उरले, प्लस एटी टू जसंच्या तसं equal to m plus one hundred and thirty two as it is जशीच्या तसे. ठीक आहे, आता पुढची स्टेप, याच्यासमोर काहीच नाही म्हणजे काय आहे, प्लस आहे, बरोबर. याला इकडे आणायचं, थ्री एम प्लस एमला इकडे आणलं काय होणार, minus m equal to one hundred and thirty two plus eighty टूला तिकडे पाठवलं काय होणार, मायनस एटी टू, बरोबर. आता मायनस करायची, थ्री एम मधून एम गेला, किती उरले, two m equal to one hundred and thirty two मधून एटी टू मायनस करायचे, एकशे बत्तीस मधून ब्याऐंशी वजा केले, दोन मधून दोन गेले झिरो, तेरा मधून आठ गेले पाच, किती उरलं, पन्नास उरले, बरोबर. आता हा गुणाकारामध्ये आहे, याला भागाकारात पाठवायचं, यम इक्वल टू पन्नास भागेला दोन, पन्नासला दोन न भागायचं, किती येते, पन्नासला दोन जर दोन न भागलं तर उत्तर येते पंचवीस. पंचवीस आहे का ऑप्शनमध्ये? बघा पहिल्याच नंबरचा ऑप्शन आहे पंचवीस, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पंचवीस. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. ठीक आहे, आजचा हा टॉपिक समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा.
ओके, ठीक आहे, बाकीचं आपण उद्याला पाहू.